प्रभादेवीतील साई सुंदर नगरमधील शाखेसमोरील तात्पुरत्या शेडच्या कामामुळे रविवारी तणावाची परिस्थिती निर्माण झाली. माजी नव नगरसेवक समाधान सरवणकर आणि स्थानिक नागरिकांमध्ये या बांधकामावरून वाद उद्भवला असून स्थानिकांचा असा आरोप आहे की तात्पुरत्या शेडच्या नावाखाली कायमस्वरूपी बांधकाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अरुंद परिसरात या संरचनेमुळे हालचाली अडथळा निर्माण होऊ शकतो. नागरिकांच्या या तीव्र विरोधानंतर समाधान सरवणकर यांनी मागे हटत स्पष्टीकरण दिले की बांधकाम फक्त नागरिकांच्या सोयीसाठी उभारण्यात येत असले तरी तात्पुरते शेड आहे. मात्र काही जण या विषयाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करत आहे. घटनास्थळी पोलीस पोहोचले असता परिस्थिती परिस्थिती नियंत्रण असल्याची माहिती मिळते. तर या शेडच्या वादावर वादावर आता राजकीय आणि स्थानिक अशा दोन्ही स्तरांच्या चर्चा रंगली आहे. नागरिकांचा विरोध, सरवणकरांचं स्पष्टीकरण आणि त्यातून निर्माण झालेला तणाव या सर्व घडामोडींकडे सर्वांचंच लक्ष आहे. पुढे या प्रकरणाचा काय तोडगा निघतो हे पाहण्यासाठी पाहत राहा South Mumbai News. मी धनुश्री सणस, आपण पाहतात South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.